तो कसं पायाने मारतंय त्याला. झोपायच्या नावांना बोंबा बोंबाच त्याची राव. टाईम किती झाला आहे, काय झालं आहे तो आहे का तो बघ आहे का बाबड्या, ते बारकं आहे, सांगितलेलं कळत नाही का तुला? तो कसं त्या पायाने, त्या मागच्या पायाने कसं मारतंय त्याला आहे का? तो कसलं दादागिरी करते बघ साऱ्यांवरती, आहे का बघा. ब्राउनीवर दादागिरी, शंभूवर दादागिरी. ब्राउनी याला चांगला पिसून काढ, लयच नाटकं करतोय हा. आणि ना उतमात आणलाय नुसता घरात. तो कसे भांडणं करते. वाजलेत किती? साडेबारा वाजून गेले. झोपायचं म्हणतोय तर नाही, ह्याला असले कामं सुचतील. ब्राउनी त्याला मार जरा, मार त्याला, मार. हां, पड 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 पड, मी आहे, पड. काय काळजी करू नको रे, दादागिरी करते ते साऱ्यांवरच. शाबास, वाह शाबास. आता हो दे, त्याला वाटतं मी एकटाच आहे दादा ह्या घरातला. माझी पोरगी कमी नाही तुला, कळलं का ब्राउनी? हां, मार उडी, मार उडी. काय म्हणती काय माहीत. चल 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 चल, काय टेन्शन नको घेऊ, मी आहे. घे चल घे, शाबास. आता जर भांडणं मिटले नाही तुमचे, कोणाचं काय आणि कोणाचं काय चालू आहे. तो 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 तिकडं मगर.
चल ब्राउनी, ब्राउनी चल चल, मारायच्या अंगा उडी. घाबरलं बघ तुला ते, घाबरलं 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 घाबरतंय बघ. लईच हिंमत आहे का तुझी? जा की तिच्या पुढं आता, जा. धुतला चांगलाच. शबाश माझी पोरगी लय हुशार असते. असंच करायचं बघा, चांगला धुवून काढायचा. मी आहे तुझ्या बाजूने. हां चला आता झोपा. चल रे बाळा, बस झालं, मिटले भांडणं, माटले मिटले. चला आता उठा, चला उठा.